तो हेलो गाइस, आज हम खोलने वाले हैं हमारे गुल्लक, जो हम एक साल से भर रहे हैं। हम दिल्ली से लाए थे और अभी हम मुंबई में हैं। तो पहले हम इसका लॉक खोल देते हैं।
अब पिछले साल खोले थे तब कितने निकले थे?
10,000
पूरे पैसे हमने पापा को दिए थे, अभी इस साल थे।
अब ये खुल चुका है, चलो इसको ओपन करते हैं। ऐसे?
हाँ, ऐसे वाले।
हाँ।
सारे पैसे नीचे गिर गए।
ओ, ये देखो।
ये पैसे डाले।
निकालो।
जो कुछ सिक्के भी डाले हैं।
सारे नीचे डाल दो ना।
बस ये शैतान है।
ये देख, चोर चोर तुम्हारा गुल्लक दूसरे गुल्लक लेके जा रहे हैं।
ये चोर बेचारा है।
दूसरा ये वाला गुल्लक मत नहीं वाला ले, ये बहुत भारी है।
अशी जो कॉईन नको काढू, कॉईन श्री तोंडात घालू पहिले, फक्त नाही का त्याचे हे काढ.
No coin, no coin, no coin allowed. No coin not allowed coin.
Shiju, 100 के, 200 के, 50 के.
500 की.
200 के तो है नहीं है.
200 का एक है मेरे पास.
एक ही है ना 100 के. इसमें इतने हैं कॉइन और इसमें इसमें खोल के दिखाना.
मुझे ये बहुत भारी हो गया भाई.
इसमें से हमने थोड़ा बहुत यूज किया था ना बीच बीच में.
बहुत सारे यूज किए थे.
हाँ.
वरना ये वाला और ये वाला दोनों भर गया था और जगह बची नहीं थी, इसमें और डाले थे.
पहिले सारे कॉईन ही कर.
नो कॉइन फॉर श्री. ए, श्री को ये
सिजू, सगळे कॉईन एकत्र करून ठेवून दे.
श्री को ये खोलना नहीं आता, इसलिए 2 मिनट इसको
605, 6500.
असं काउंटिंग करतात का बाळा? एकत्र एकाला एक जोडून ठेव सगळे आता.
ये देखो, ये 1000.
नो. तेरा हाथ तेरा हाथ कानून
हे 500 आणि
2000.
सही 100 के नोट एक जगह पे करो. सेजू आपके खाली गुल्लक लेके भाग रहा है, ये देख.
तो ये है पूरे कितने पैसे हैं? कितने हैं?
ये 6500.
6500.
6500.
9, 10, 11.
अरे, श्री को तो कुछ भी नहीं.
14, 15, 16, 17.
पूरा एक कट्टा गिन लेना, ओके?
20, 21.
अरे सेजू, 100 के ही ज्यादा है इसमें, 100 और 500 के, 200 के तो एक ही है.
एक ही है, वो भी जीजू के बर्थडे में मिला.
अच्छा.
26, 26 मतलब
250 है.
नहीं, 2600, नहीं, जो 2600, हाँ, दो
हाँ, वही तो मतलब
2600.
2000 ना आणि हे?
6500.
8, 9,
हा, काय रे, तुम्हाला वाटलं 10,000 होते ना तुमच्याकडे.
3, 4.
तो
किती झाले सई?
ये हो गए, क्या बोलते हैं?
400 कम पडे 10,000 को.
कम हो गए.
और इसको मिला के तो हो गए होंगे हमारे 10,000.
नवरात्रि में देखो, 10,000 ज्यादा हो गए. नवरात्रि.
क्योंकि
सिजू, तू गोट्या ठेवून दे, नाही तर श्री तोंडात घालल आणि सगळं ठेवून दे ठेवून, आपण एक साथ पप्पाला देऊयात सगळे आता, ओके?
भाग रही है भाई. और इन सारे पैसे नोट, इन पैसों को नोटों में कन्वर्ट करना है.
हे किती? हे काही जास्त नसतील. हे काय हजार एक रुपये असतील.
हजार भी होगा. 500 होगा.
ते नहीं.
500, 500. मशीन ऐसे पैसे उड़ाने वाली, उसमें डाल के.
अच्छा, उड़ाने है क्या पैसे?
मम्मा, इधर से हम, फ्रेंड्स, आपको मालूम है, हमने इधर से आलू डाला था और नीचे से पैसा निकला.
हाँ भाई, उधर से आलू डाला, उधर से सोना निकला.
तो पप्पू <laughs> कोई कहाँ से सीखा इतना?
अरे, वो हमने देखा था.
सिजू, तू किती किती पैसे टाकत होती सांग मला.
पहले तो हम मम्मी हमें 100 भी 100 ही रुपए देती थी, फिर 500 दिए, फिर हम ऐसे मिले थे 20, 10, वो हमने इसमें डाल.
ये कितने साल से आपकी पिगी बैंक है आपके पास?
वैसे तो 2 साल से है.
2 साल से.
2 साल से.
पिछले साल एक 10,000 निकले थे, इस साल?
हमने वापस से पापा को दे दिए.
ये वाले किसको दोगे?
ये भी पापा को दे दिए.
मम्मी तो पैसे देती है और पापा को वो देते हो सारे पैसे. पापा भी मम्मी को तो देते हैं. चलो.
इससे हम
मतलब पापा के पैसे पापा को ही देना.
तो आप भी हमारे तरह ऐसे सेविंग्स करो और
अपने पापा को दो.
और
जैसे कि बूंद बूंद से सागर बनता है,
वैसे चिल्लर चिल्लर से नोट बनते हैं.
अच्छा, लय चिल्लर झाली वाटते तुमच्याकडं. हा? मग यांनी काय होतं शिजू, घरामध्ये कुठं पण 1-2 रुपये पडले तर कोण टाकतं त्याच्यामध्ये? मग घरात पडत नाही ते 1-2 रुपये, आहे की नाही? आणि मी पण तुम्हाला मग पडलेले पैसे इकडे तिकडे देते का नाही, आहे का नाही? कसं वाटलं शिजू, स्वतःची सेविंग केल्यावर?
अच्छा.
ही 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 अच्छा, आप क्या करे इसका?
इसका मुझे बाग.
क्या खरीदना है?
बैग.
बॅग पाहिजे तुला, स्कूलला बॅग पाहिजे ना तुला?
बैग बहुत हैवी रहता.
क्या हो रहा है? हेवी रहती है, पापा को बोल के.
और हेवी हो जाएगी.
दीदू को एक अभी दीदीची वर चांगली आहे, तुझी छोटी बॅग आहे ना, तुला येत नाही, तर तुझा क्लास मोठा झाला. चलो, कोई नाही, पापा को बोल देंगे.
और ये
तर हॅलो फ्रेंड, तुम्ही पाहिलंच असेल, सई आणि सिजूने पिगी बँकमध्ये मस्त पैसे साठवले होते. एक वर्ष झालं असेल पूर्ण त्या पैशांना. आणि इथं माझं चाललंय छानशी संध्याकाळी रेसिपी बनवायची, तर त्याला म्हणलं थोडीशी छानशी ग्रेव्हीवाली रेसिपी बनवावी. त्यासाठी माझी इथं तयारी. मस्तपैकी मशरूम आणले होते यांनी आणि तेच मशरूममध्ये मी ग्रेव्हीमध्ये बनवणार आहे. तर इथं मी चाललं होतं मग ग्रेव्ही बनवलेली मस्तपैकी तेलात परतून घ्यायची होती आणि इथं मशरूम पण कट करून घेतलेत.
आणि सगळ्यांनाच आमच्या घरात मशरूमची भाजी आवडते. आजकाल पनीरची भाजी खाऊ वाटत नाही खरंच, म्हणजे ना नाही खाऊ वाटत. त्याच्यामुळे मशरूम ह्यांनी आणलं होतं आणि ह्यांना पण जायचं होतं ड्युटीला, त्यासाठी माझी तयारी चालू होती पटपट करायची. आणि आज संध्याकाळी छान म्हणलं काहीतरी वेगळी रेसिपी बनवावी आणि फ्रीजमध्ये पाहिलं तर मशरूमच होते, मग तेच बनवायला घेतले. तर इथं मी मशरूम कट केले, नंतर ग्रेव्हीमध्ये टाकून घेतले. त्यात थोडंसं पाणी टाकलं, जास्त नाही टाकलं. ते शिजत असतानाच मी इकडे लगेच दुसऱ्या गॅसवरती जिरा राईस करायचा होता, त्यासाठी आधी तूप टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर मी इथे जिरे टाकून घेणार आहे. आणि मस्तपैकी जिरे टाकलेलं जिरा राईस बनवणार आहे. त्याच्यामध्ये आता मी तांदूळ टाकलेला आहे आणि मस्तपैकी हलवून टाकलं, चवीनुसार मीठ टाकून. आता मस्त झाकण ठेवायचं आणि शिजवून द्यायचं आहे आपल्याला छान असं. तर कुकरमधल्यापेक्षा नाही का पातेल्यातला भात तुम्ही कधी पण बनवा, खूप टेस्ट लागतो खायला, एक वेगळीच चव लागते. आणि आज काय सकाळच्या चपात्या होत्या 2-3, त्याच्यामुळे मी फक्त छोट्या छोट्या 3 भाकरी बनवल्या. आणि पाहू शकता ज्वारीच्या भाकरी बनवल्यात खूप मस्त आणि पातळ बनवल्यात. त्याच्यानंतर भात बनवला होता, त्याच्यामध्येच मला इथं आणखी जिरं ॲड करून त्याच्यात कोथिंबीर ॲड करून तूप टाकून मी मस्तपैकी आणखी जिरा एक्स्ट्रा टाकलेला आहे. आणि हा जिरा ह्यांना खूप आवडतो जिरा राईस बनवल्यानंतर. तर इथं माझं झालेली भाजी रेडी, जिरा राईस रेडी झालेला आहे एक्स्ट्राचा जिरा टाकून. आणि सकाळची एवढी भेंडी उरलेली होती, तर इथं भात, बीट आणि सगळं काही मस्त एकदम रेडी झालेलं आहे तयार. तर त्याला ताट तयार करते आणि तुम्हाला दाखवते काय काय बनवले. सकाळची भेंडी होती ती पण ठेवली मी इथे. आणि इथं भाजी, बीट आणि आचार आणि जिरा राईस आणि भाकरी मस्तपैकी घेतलेल्या आहेत. आणि मस्त आपली डिश एकदम रेडी झालेली आहे. हे ताट मी सई आणि सेजूसाठी रेडी केलेलं आहे. दोघींना पण आवडतं असं सजवून ताट जेवण वगैरे करायला, कारण आत्ताच नवरात्र होतं आणि त्या दिवसापासून त्यांना नाही का असं झालं की मम्मा ताट आम्हाला सजवूनच दे जेवण करायला. तर चाललंय सगळं व्यवस्थित ठेवायचं. आणि कसं वाटली डिश हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.